अभिजीत दादा कटके आपलं मनोगत व्यक्त करतील 2 मिनिटामध्ये.
प्रथम सर्व आयोजक असतील आणि जी खेड केसरी आपली कुस्ती स्पर्धा आहे, आपले आदर्श गुण मी म्हणतो, परत अजित आहे, विशाल आहे, परत अक्षय आहे, यांनी 1 ते 2 महिने म्हणजे मला फोन करायची की कुस्ती स्पर्धा घेतली तर अहो मी म्हणलं एक नंबर स्पर्धा घ्या, पण आजपर्यंत आदर्शला मी त्या दिवशी विचारलं किती दिवस बंद होती, तर ते म्हणला महिना दोन, मग ते वर्ष 2 वर्ष झालं असेल मागं झाली स्पर्धा, परत स्पर्धा झालीच नाही. आणि आयोजकांनी खूप चांगलं नियोजन केलं आणि आमची परत सर्वांची इच्छा आहे, मी असन, शिवराज असन, विकी बनकर असतील, खेड तालुक्याचे इथं दोन्ही महाराष्ट्र केसरी आहे, आज खेड तालुक्याचे भावी आमदार बी इथं दोन्ही उभे आहे, अक्षय भाऊ असतील, सुधीर भाऊ असतील, का तर सुधीर भाऊचं आणि आमचं कायम असतं. अक्षय भाऊ आता आपली पहिलीच भेट झाली आणि मी एवढीच सर्वांना एक विनंती करतो की आज सर्व आयोजक 25 असतील, उद्या अपेक्षा करतो की 500 व्हावा आणि एवढंच थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अभिजीत दादा.
अतिशय जबरदस्त हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान
शिवराज लक्ष पैलवान, आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
अभिजीत दादा कटके यांनी आपलं
आपल्याला माहित आहे.